प्रदक्षिणा आपण मंदिरात गेल्यानंतर महादेवाच्या मंदिराची तुम्ही प्रदक्षिणा करताना नाही. आता मी सांगते तुम्हाला की कोणत्या देवाची किती प्रदक्षिणा करायच्या. तर भगवतीच्या मंदिराची जर परिक्रमा करायची असेल, मा भगवतीच्या, दुर्गा मा, मा भगवती परंबा जगज्जननी मा भवानीच्या मंदिराची, देवीच्या मंदिराची प्रदक्षिणा करायची झाली तर तिची फक्त एक परिक्रमा करायची. किती? एकच प्रदक्षिणा करायची. सूर्याची प्रदक्षिणा करायची झाली तर मग तुम्ही मला काय, सूर्य आपल्यासाठी खाली येईल काय? तर सूर्याला जल अर्पण करायचं. आणि भगवान सूर्यनारायणाची प्रदक्षिणा घालायची असेल तर आपल्याच अवतीभोवती 7 वेळा फिरायचं, म्हणजे 7 परिक्रमा करायच्या. आणि गणपतीची जर परिक्रमा करायची असेल तर गणपतीच्या मंदिराच्या 3 परिक्रमा करायच्या. किती? 3 परिक्रमा करायच्या. आणि भगवान लक्ष्मीनारायणाच्या मंदिराची परिक्रमा करायची असेल भगवान विष्णूंची तर 4 परिक्रमा करायच्या. किती? 4 परिक्रमा करायच्या. आणि भगवान शिवांच्या मंदिराची परिक्रमा करायची तर ती फक्त अर्धीच प्रदक्षिणा करायची, ती पूर्ण करायची नाही, कारण पूर्ण करताच येत नाही. कारण त्या जलहरीमधून भगवान शिवलिंगाच्या पूजेचं काय पडतं? पाणी पडतं. आणि सांगू तुम्हाला, त्या जलामध्ये एवढी ताकद असते, एवढी ताकद असते, ते जर जल घेतलं ना त्या जलामध्ये सगळ्या तीर्थाचा वास असतो. आणि ते जल जर आपण ग्रहण केलं ना तर सगळ्या प्रकारचा रोगाचा नाश होतो महाराज. पण त्याला वेळ लागतो, त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्या जलहरीचं पाणी ज्यावेळेस जातं ना ते पाणी घ्यायचं, तिथे सगळ्या तीर्थाचा वास असतो त्या ठिकाणी. आणि तिथलं पाणी आणून तुमच्या घरी जी काही तुमची मनोकामना असेल, कुठलीही असेल, ती फक्त त्या स्त्री असो, पुरुष असो, बालक असो, मुलगा असो, त्या व्यक्तीला ते पाणी, त्याला काय म्हणतात? चरणामृत म्हणतात. अकाल मृत्यू हरणम. जर अकाल मृत्यू जरी असला ना आणि त्या चरणामृताला ग्रहण केलं ना तर अकाल मृत्यू सुद्धा टळतो. आणि पुरेपूर 100 वर्षाचं आयुष्य जर जगायचं झालं ना तर रोज चरणामृत ग्रहण करत जा. तुम्ही 100 वर्ष जगला नाहीत तर मला येऊन सांगा. तुम्ही म्हणाल मेल्यानंतर कसं येऊन सांगणार, पण तुम्ही अनुभव घेऊन बघा. आणि प्रदक्षिणा करायची. माझ्या भोले बाबाला प्रदक्षिणा फार आवडते की प्रदक्षिणा नमस्कारः शिवस्य परमात्मनः षोडशैरुपचारैश्च कृतपूजा फलप्रदा शिवेन कल्पितं द्वन्द्वं तस्मिन्नैव समर्पये शिवस्य प्रियं विद्यात् प्रदक्षिणं नमो बुधः.
माझ्या भोले बाबाला खूप प्रदक्षिणा आवडते, म्हणून अर्धी का होईना प्रदक्षिणा घालायची. आणि सांगू तुम्हाला, मी तुम्हाला आत्ता सांगितलं की पार्थिव शिवलिंग किती श्रेष्ठ आहे. जर कोणी विद्यार्थी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी असेल, तर त्याची मनोकामना पूर्ण करायची असेल ना, तर विद्येश्वर संहितेतील हा 24व्या अध्यायातील 71 क्रमांकाचा हा श्लोक आहे शिवमहापुराणातील. तर विद्यार्थी पुरुष प्रीत्या सहस्रमिति पार्थिवं पूजय शिवलिंगं हि निश्चयात् फलं प्रदम. जर विद्यार्थी असेल आणि त्याला कुठलाही विद्यार्थी असेल तर त्याची काय इच्छा असते की मी सगळ्यात सगळ्यात जास्त क्रमांकाने काय व्हावा, पास व्हावा, मला 95%च्या वर अगदी मला काय पडावे, मार्क पडावे, 99% असेल, 98% असेल, कुठल्याही पण जिज्ञासू विद्यार्थ्याची बरं का, उगाच उठ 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 पाणी टाक उठ बस अभ्यासाला, अशी जिज्ञासा नसते महाराज. त्या विद्यार्थ्याला मुळातून अभ्यासाची काय पाहिजे, प्रवृत्ती पाहिजे. मग सांगू तुम्हाला, जिल्हा परिषदला शिकणारा मुलगा सुद्धा कलेक्टर होतो, अनेक अनेक मोठ्या पदवीला जाऊन बसतो. फक्त शिकण्याची काय असावी लागते, जिज्ञासा असावी लागते, एक रीस असावी लागते शिकण्याची. जर विद्यार्थी असेल आणि मनामध्ये कामना असेल की हरेक परीक्षामध्ये हरेक ज्ञानामध्ये मी पारंगत व्हावं, तर त्याने काय करायचं, तर श्रद्धापूर्वक त्याने शिवलिंग तयार करायचं, पार्थिव शिवलिंग तयार करायचं आणि त्याचं पूजन करायचं आणि गाईचं तूप आणि गाईच्या दुधाने साखर टाकून शिवलिंगाचा काय करायचा, अभिषेक करायचा. पुढं सांगितलं की नरः पार्थिव शिवलिंगाणाम धनार्थीच तदर्थकम पुत्रार्थी सार्धया साहस्रम वस्त्रार्थी शतपंचकम. धनाची इच्छा कोणाला नाही, हातवर करा बरं. कोणाला वाटत नाही मला पैसा नको, मलाही धरा त्याच्यात, कोणी हातवर करेल का? का नरः पार्थिव शिवलिंगाणाम धनार्थी च तदर्थकम. कोणी जर गरीब असेल, कोणी दरिद्री असेल आणि कोणाला अजून अजून परत परत धन मिळावं, आपली दारिद्र्याचा नाश व्हावा असं वाटत असेल तर त्यांनी 500 शिवलिंग तयार करावे. पार्थिव शिवलिंग 500 शिवलिंग तयार करायचे महिन्याच्या शिवरात्रीला किंवा सोमवारी. मग एकटी होणार नाही ना, तर मग एखाद्या शिवरात्रीला 11 करायचे, एखाद्या सोमवारी 21 करायचे, पण असे 500 शिवलिंग तयार करायचे आणि त्या शिवलिंगाची मी म्हटलेले मंत्र उच्चारून शिवलिंगाची पूजा करायची. एक दिवस असा येईल की माझे भोले बाबा तुमचं घर लक्ष्मीने धनाने भरून टाकेल. आणि पुत्रार्थी सार्ध साहस्रम, एखाद्याच्या घरी सर्व काही असतं पण त्या आईला मुलगा पुत्र नसतो, संतती नसते. बघा, असं बऱ्याचशा माता आहेत की त्यांच्या घरी पुत्रप्राप्ती नाही, म्हणून त्या खूप प्रयत्न करतात आणि दान धर्म करतात. पण एक सांगू, आपलं कर्म बलवत्तर असलं पाहिजे. कधी कधी आपण देवाला दोष देतो, पण आपल्या दैवामध्ये, आपल्या प्रारब्धामध्ये जे लिहिलेलं असतं ना ते कोणीच बदलू शकत नाही. पण शिवमहापुराणाचं वाक्य आहे, जर कोणाला पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी 1500 शिवलिंग तयार करायचे. किती? 1500 पार्थिव शिवलिंग तयार करायची. मी सांगितलेल्या मंत्राने पूजा करायची, सतत सतत पूजा करायची. महिन्याच्या शिवरात्रीला एक दिवस असा येईल की त्या मातेची जोडी पुत्राने भरून दिल्याशिवाय भोले बाबा राहणार नाही. आणि सांगितलं की वस्त्रार्थी शतपंचकम, कोणाला जर साड्या कमी पडल्या असल्या, शिवमहापुराण सांगतो, मी नाही सांगत, की वस्त्रार्थी शतपंचकम, ज्यांना वस्त्र कमी असतील, असं कोणीच नाही महाराज. एवढ्या साड्या, एवढ्या साड्या, कपाट खोडलं तर पडून आपणच मारायची बारी आहे, ते जर ढसळलं तर. एवढ्या साड्या, तरी पण संक्रांत आली तर चंद्रमुखी काय काय निघाल्यात ना त्या साड्या, आहे की नाही? चंद्रकोर साडी, कोणती कोणती साडी सगळी. आता लाडकी बहीण साडी पण येईल काही दिवसात. बघा तुम्ही नाही आली तर पुढच्या वर्षी सांगा मला कुठं भेटलात तर. का सगळ्या साड्या येतात. आणि तरी सुद्धा महाराज घरात किती असल्या तरी शेजारणीच्या अंगावर जर नवीन दिसली, तिनं ती आणली, मला आणलायची, तिनं ती आणली. आणि महाराज आपली 10,000ची असली, शेजारणीची 100 रुपयाची असली तरी तिनं ती आणली, मला ती आणायची. हा स्वभाव आहे महाराज. कपडे वस्त्र किती असले तर संक्रांतीला महिला मंडळ भांडल्याशिवाय राहत, पण भांडत जाऊ नका. सांगू तुम्हाला, आजपर्यंत तुम्ही धनासाठी भांडला असताल, घर बांधायसाठी भांडला असताल, आजपर्यंत तुम्ही साड्या घेण्यासाठी भांडला असताल, सोन्यासाठी भांडला असताल, पण इथून पुढे एकाच गोष्टीसाठी भांडा की 500 वर्षाच्या नंतर जी प्रतीक्षा सर्व साधू संत ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली की या भारत देशामध्ये सूर्यवंशीय राजा असणारे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचं मंदिर व्हावं, मंदिर उभारावं आणि त्या मंदिरामध्ये राम प्रभूने विराजमान व्हावं याच्याकरता.